बाटली पडली की तो आउटच झालो.
चला सुरुवात. आता मुलींसाठी आहे पुढच्या स्पर्धा, मुलींसाठी स्पर्धा आहे पुढे.
ज्याप्रमाणे नटा निलस त्याप्रमाणे नंबर तरी काढ. याब, याब, याब.
पटापट पटापट पाणी आणा. हात लावू नको, बाकड्या हात लावू नको. सावकाश, सावकाश, सावकाश. सावकाश. अरे, टाळ्या येत नाहीये, टाळ्या लवकर बघूया.
या.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या,
काय साक्षी हरणार वाटता.
जोरात टाळ्या.
छ्या. जोरात जोरात. ए नको रे, जिंकता.
वन पीस त्याका जाय. त्याच्या तो अकडे राहू, त्याका तकडे राहून द्या, पडा होता त्याका.
काय करायचं बघू, स्पर्धा करायची दोघांची.
म्हणजे हा, म्हणजे मुद्दामून, म्हणजे बघितलं तू हय रहो, म्हणजे तू हरणार.
काय करायचं?
का धावतच नाही या.
धावा दे रे का? धन्यवाद. मारामारी नको करू. धन्यवाद.
हो तळ्यात मळ्यात गो येत.
आणि इकडे मळा आहे, तळ्यात आणि मळ्यात.
तुका कळला?
खांबापासून लांब जा जरा, लांब राहा ना, उडी मारताय नको जरा.
हा
मी फक्त नुसतं मनोरंजन म्हणत होतो, पण तरी पण विनू घाडी यांनी आता असं डिक्लेअर केलंय की जो कोण विजयी होईल ते ते बक्षीस देणार आहेत. आणि बक्षीस खास मोठ्या स्वरूपात बक्षीस आहे मात्र.
पाकिट भरत किती भरत बघ, हजार भरत.
तर माका माहित.
मळ्यात
हा बाहेर बाहेर. ए ट्रायल आहे, ट्रायल आहे, ट्रायल ट्रायल आहे, ट्रायल आहे.
ट्रायल लक्षात आलं, ट्रायल बेस आहे, ट्रायल बेस आहे. परत एकदा, परत एकदा बघा लक्षात. मळ्यात.
ही बघ, ही बघ, ही जाणार.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
ए! नाही तर मागे होता दादा, पुढे येईल बघ.
चला पुढे स्पर्धक पुष्पा गाडी यांनी हजर राहायचं आहे.
भाऊजी टाळी जोरात वाजवा. गप्पा धाव धाव. शा गेला, शा शा घालवलं.
हॅलो, पुष्पा धावाचा प्रयत्न करीत होता.
पंख्यान टाळी वाजवल्यानच नाही बरोबर.
काय?
तोंडात घ्यायचो आणि
ग्लासामध्ये फुगा ठेवायचा आणि हात न लावता तो फुगवायचा आणि ग्लास उचलायचा आहे आणि ते तिकडे नेऊन त्या टिपावर नेऊन ठेवायचं आहे ते परत.
शाबास शाबास
तेजूने 4 ग्लास ठेवलेले आहेत, केतकीने 4 ग्लास ठेवलेले आहेत. वेळ
तेच घ्या.
10 मिनिटं शिल्लक राहिलेली आहेत. 9 7.
शाबास शाबास शाबास.
साक्षीने खूप जोर केलेला ग्लासात ठेवतो.
औषध प्रॅक्टिस कशी घेतलं नाही.
लवकर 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 प्रयत्न करा, दोघांनी प्रयत्न करा, जोरदार जोरदार जोरदार. लागलेल्या दाण्यावर नाचत नाचत फुगे फोडायचे. जोरदार प्रयत्न चालू आहेत. पुष्पाचे. आता मुलींसाठी आहे पुढच्या स्पर्धा, मुलींसाठी स्पर्धा आहे.
लवकर लवकर.
पाणी भरून घे, पाणी
किती जणांका घेतात एकदम?
ते पाणी भरून घे.
साई पाणी येते टपाला मागे.
स्पर्धेचं स्वरूप लक्षात घ्या की समोर चहाचे ग्लास ठेवलेले आहेत 3. त्या चहाच्या ग्लासातून बादलीतलं पाणी भरून आणायचं आणि त्या बाटलीमध्ये हात न लावता वरून बाटलीमध्ये पाणी ओतायचं आहे. जास्तीत जास्त लवकर जो बाटली भरेल तो याचा विजयी होईल.
बाटली पडली की तो आउटच झालो.
की फॉल आउट आउट.
चला सुरुवात. उभे राहते ते ग्लास घ्यायला.
नाही पडणार, धावत जायचं नाही.
एका वेळी तिघ जण. सुरुवात 1 2 स्टार्ट. सुरुवात. वेळ लाव, वेळ लाव. एक बघूया. सावकाश सावकाश सावकाश, धावू नको जास्त. सावकाश सावकाश. टेबलाला धक्का मारू नको. बाटली पडता नाही याची काळजी घ्या.
थांब.
बाटली पडणार नाही याची काळजी घ्या. सावकाश धावा. बघूया बघूया. जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि बाटली
ए भरली
ठीक आहे, ठीक आहे. ओके ओके चल.
भरली भरली.
त्याच्यामध्ये साक्षी विजयी झालेली आहे. आताच्या या खेळामध्ये
अरे वर गेला फुटकी आधी.
वर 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 गेला फुटली होती. आधी फुटली नव्हती ना, होत नव्हती ना. बाटली बदल, बाटली बदल. चला परत पुढचे तिघे जण.
ग्लासा काय ताबा ग्लास, ताबा ग्लास ग्लास.
ज्याप्रमाणे नटा नेलंस त्याप्रमाणे नंबर तरी काढ.
काय?
बघ काय ते का होता पाणी नेवचा.
थांबा थांबा, सांग स्टार्ट म्हटल्यानंतर सुरुवात.
नाही नाही नाही, नको नको, नवीनच देऊ का त्यांचा परत ते ह्या नको.
हा, पाणी आधी बाटली पाणी ओतून ठेवा सगळ्यांनी.
हा
स्टार्ट म्हटल्यानंतर सुरुवात.
नाही तर
हे हे देवा. हे टायमिंग टायमिंग जरा थांब
हा ए ए ए काय थांबा.
थांबा थांबा, एक मिनिट.
बघले, एक मिनिटाच्या आधी भरतो.
एक, दोन आणि स्टार्ट. सर सुरुवात. टाळ्या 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 टाळ्या.
अब अब अब
पटापट पटापट पाणी आणा. सावकाश, पडा नको मध्ये. गावा सावकाश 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 सावकाश.
का गिना नाही राहता.
लांब राहा, लांब राहा. हात लावू नको, बाकड्या हात लावू नको. सावकाश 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 सावकाश. बघूया, जोरदार प्रयत्न. तिकडे जोरदार प्रयत्न चालू आहे.
चला अरे जरा तरी राहला. अच्छा
आणि आता ज्यामध्ये तेजू विजयी झालेले आहे.
म्हणजे आता दोघांमध्ये कॉम्पिटिशन आहे. वा म्हणजे भारी.
आता साक्षी आणि तेजू यांच्यामध्ये बॉटल बारके मोठे होईल.
हा रे जरा मोठी होई बॉटल शेवटच्या ह्याच्यात. दोन दोन नाही बॉटल कोणाकडे, ह्याच्याकडे विचार ना.
दोन लावा बारक्या
नाही ना, ती कमी लहान आहे, एक लहान आहे.
हा मग गडबड होत ती.
मग त्याच्यात त्यांचा ती बघ नाही, एका मिनिटात नाही भरतले तेवढे दोन बॉटल. ती फुटकी ठेव, अर्धीच भरतली ती.
अरे ठेव ती ना.
ती अर्धीच भरतली,
हा हा ती बरोबर अर्धीच भरणार ती, एक मिनिटात अर्धीच भरणार.
अर्धीच भरतली ती. एक मिनिट होतं संपता.
रेडी हा रेडी.
बालडीत थंय नेऊन
एक, दोन आणि स्टार्ट. सुरुवात.
गाना गाना चालू होण्याच्या आधी.
म्हणजे एक हे टाळ्या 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 टाळ्या. बघूया. टाळ्या
वा वा वा
टाळ्या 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 येत नाहीये. टाळ्या लवकर बघूया. बघूया, दोन टाळ्या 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 टाळ्या, जोरदार टाळ्या.
काय साक्षी हरणार वाटता.
बघूया बघूया.
जोरात जोरात.
एक बाटली पूर्ण झालेली आहे तेजू भरून. त्याका सांगा काय तो वन पीस काय तो सांगा त्याका. साक्षी का लवकर वन पीस काय तो लवकर सांगा.
का धावतच नाही.
साक्षी का गावात का साक्षी
त्याला काय केलं मग?
जमलेले.
भारी आहे भारी.
आणि आता त्या स्पर्धेमध्ये तेजस्वी गाडी विजयी झालेली आहे. टाळ्या, जोरदार टाळ्या आणि अभिनंदन करायचं.
अखंड बुळबुळीत नाही ना का
तू काय बघितलं? तेजग्यान होय साक्षीक लात मारल्यान, ह्याच्यात रेकॉर्ड झाला.
त्यांनी चिटिंग केलं.
चिटिंग, शेवटच्या डावात चिटिंग केलं ना, लात मारल्यान ढकललं.
मग डॉक्टरी त्याची बाजू ती होती ना.
सही आहे सही.
नाही नाही, एकदा फक्त माका हयना तुम्ही धावून दाखवायचा, खरं का धावून दाखवायचा? अरे वैभवी राहुला
या खरी कॉम्पिटिशन त्याच्या बरोबर हा तुमची.
हा
ह्याची हा
ए नको रे, जिंकता.
वन पीस त्याका जाय. वैभ्या तू आणि तेजू ये. त्यातले तो अकडे जाऊ, त्याका तकडे जाऊन द्या, पडा होता त्याका.
काय करायचं बघू स्पर्धा ठेवायची दोघांची, काय करायचं?
म्हणजे हा, म्हणजे मुद्दामून, म्हणजे बघितलं तू हय राव, म्हणजे तू हारणार. डोक्या बघ.
वैभवी राहिला नंतर.
वैभवी आणि तेजू
नाही ना, आता जिंकलेला ना आधी. हा, आता जिंकलेला बघ, मी सावरून घेतलं.
बघ ना, वाटलेलं ना का माका येत होतं त्याका ढकललं.
चला झाले ना?
नाही ना, एकदा जिंकलेला ना.
अजून एक गेम आमचं.
नाही झाली दोनच पक्षीचं दोनच.
आता लगेचच आपण या झालेल्या स्पर्धांचं बक्षीस वितरण आपण करणार आहोत.
अरे अध्यक्ष काय काय तो कसं तुमका मिळालो ना तर तो वेगळी सेटिंग लावची लागली त्यासाठी, नाही तर तो नाही भेटत.
ची वाटणी चालू आहे.
म्हणून ह्यो वेगळो गेम घेऊ.
शंभर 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 रुपयाचं सेल सेल मध्ये
नाही तर तुमका 200 रुपये तुम्ही आउट होताच. बाबा पाकिट भरतात
पाकिट भरतात. किती भरतात बघ, हजार भरतात काय ते?
तर माका माहित.
अरे अध्यक्ष इले ते बघ
मुळात मुळात वन पीस आणलेलो मोठ्या मापाचो, त्यामुळे तो झोल झालो.
बायकांच्या. हा, वैभ्याच्या मापाचो ना.
नाही हा, म्हणून मग
मग ते का पाकिट माका दोन दिलं.
तसंच हा, म्हणूनच तिचो बिचारीचो लॉस तेवढा किती खेळला होता.
तरी काय बक्षीस मिळाली 50-50 रुपये.
शिवबा ही नवीन कॉम्पिटिशन बघ.
बघा पंकज कुमार.
वा वा
आपण आता सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे की हा कार्यक्रम मस्त सुंदरपैकी सगळ्यांनी यशस्वीरित्या पार पडला. तुमच्या सहकार्याने हा यशस्वीरित्या पार पडला आहे. सगळ्या स्पर्धकांचं टाळ्यांनी अभिनंदन करूया, तुमच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे.
टाळ्या, तू जोरात वाजव.
तर सुरुवातीला फुग्याने ग्लास उचलणे याच्यामध्ये ती प्रथम आलेली आहे. मी विनू घाडी यांना विनंती करतोय की त्यांनी
हा? माझा नाव
वैभवीचं एक छोटंसं बक्षीस देऊन कौतुक करायचं आहे. वैभवी परब इथं कौतुक करतायत विनू घाडी.
हय मदी
आणि खरं सांगायचं तर या बक्षिसाचं स्वरूप होतं 200 रुपये, पण विनू घाडी यांनी तिला वैयक्तिकरित्या 500 रुपयाचं बक्षीस डिक्लेअर करून एकूण 700 रुपये बक्षीस तिला मिळालेलं आहे. सगळ्यांनी जोरदार तिचं कौतुक करायचं आहे. फुगे फोडणे या कार्यक्रमातील विजेते आहे नंदा पाटील.
आता तरी हस. हा पान घाले ना त्यामुळे हसत नाही. हा
नंदा पाटील यांना साडी देऊन कौतुक करतायत सुलोचना वायंगणकर. टाळ्यावर जोरदार टाळ्या कौतुक करा.
शाबास, फुगे पडून करा. चला चला,
बघितलं तर सगळ्यांचंच कौतुक आहे, सगळ्यांनी सहभाग केलेला आहे, त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. त्यामुळे सगळ्यांचंच कौतुक आहे. पण त्याच्यामध्ये आता बाटलीमध्ये पाणी भरण्यामध्ये यशस्वी झालेली आहे ती.
तेच घ्या तेच घ्या. काय
तेजस्विनी यांचं कौतुक करतायत शशिकांत पाटील.
हात वर, हात वर कर, हात वर.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
ए नाचा, ए नाचा, नाचा. भारी वाटत होतं, हा. ए.
जोरदार टाळ्यांनी कौतुक करायचं आहे आणि धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अकड्या समोर बघ.
मारामारी नको करू. धन्यवाद. सगळे ज्यांना इच्छा आहे, उत्स्फूर्तपणे ज्यांना खेळायची इच्छा आहे त्यांनी येऊन पुढे उभे राहा रेषेजवळ.
मग गो तळ्यात मळ्यात गो.
आणि इकडे मळा आहे.
येत.
तळ्यात आणि मळ्यात.
अरे जावा मग नाही तळ्यात मळ्यात.
यो ह्या तळ्यात बाय, ह्या तुम्ही आता मळ्यात आहात, ह्या तळ्यात.
जरा लांब लांब राहा, जरा लांब लांब राहा, जरा जरा अंतर ठेवा, अंतर ठेवा प्रत्येकामध्ये.
हा, तू काय बक्षिसाशिवाय येत नाही की? तुका कळला?
थांबा, बस लांब राहा जरा, लांब राहा ना. उडी मारताय म्हटलं जरा जरा.
हा,
फक्त पाय घसरणार नाही याची काळजी घ्या.
वन पीस मिळालो, आता अजून काय व्हायला?
हा, रेषेच्या बाहेर उडी मारताना सावकाश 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 सावकाश.
ए
आतापर्यंत आम्ही फक्त नुसतं मनोरंजन म्हणत होतो, पण तरी पण विनू घाडी यांनी आता असं डिक्लेअर केलंय की जो कोण विजयी होईल ते ते बक्षीस देणार आहेत. आणि बक्षीस खास मोठ्या स्वरूपात बक्षीस आहे. मात्र आता जेवढं बक्षीस घेतलं त्याच्यापेक्षा जोरदार बक्षीस आहे, हे लक्षात ठेवा. त्या मानाने का तो खेळ खेळा.
एवढाच आहे.
सुरुवात करूया, चला. बरं, ट्राय घ्यायची असेल तर घ्या उडी मारून. काय ते एकदा ट्राय घ्यावा, एकदा उडी मारून.
आधी एकदा एकदा एक तळ्यात मळ्यात ये.
नंतर त्या फास्ट ठेवू का या त्या सुंदर सुंदर तुला मजा येतो जरा, त्यांका हे मिळत, प्रेरणा मिळता.
बुळबुळ
तो बघ, तो बघ मागे राहुलो.
सुरू सुरुवात. भरोसाठी अभिषेक काळजी घेता खूप
बरोबर राहुल रे. ए तो बघ पडात म्हणून राहुलो.
भरोसाठी मागे राहिला तो.
ते तिकडे पण राहिलं.
ते काय भीती वाटता काय काय नाही.
तो बघ तकडे एक राहुलो.
चला, गाणं सुरू. चला, सुरुवात. एक त त त त मळ्यात.
हा बाहेर बाहेर. ए ट्रायल आहे, ट्रायल आहे, ट्रायल ट्रायल आहे, ट्रायल आहे.
ट्रायल लक्षात आलं? ट्रायल बेस आहे, ट्रायल बेस आहे. परत एकदा, परत एकदा बघा. मळ्यात.
ही बघ, ही बघ, ही जाणार. ती का आधी गेम समजाव.
ए, तो मळो आणि तळ्यात उडी घ्यायच्या तळ्यात.
तळ्यात म्हटलं तर तळ्यात उडी, तळ्यामधलं तळ्यात उडी मारायची, मळ्यात म्हटलं मळ्यातच उडी मारायची. या,
नाही ना, होय ना.
सुरुवात. मळ्यात.
ही दोन, ही दोन, ही दोन.
अरे वा.
आता अंतर ठेवा, अंतर ठेवा. म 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 म.
इब इब. अरे काय,
लक्ष ठेवा. नाही, एकदा एकदा. जरा पाय असं.
सगळीच्या सगळी गेली आणि बाजू बाजूक रावली म्हणून ती गेली.
ए, पाठी जावा.
त त त त त म म म म म म म तळ्यात. बरं, ठीक आहे, ठीक आहे. त त त त त त म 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 मळ्यात. त त त त म म म म म म म तळ्यात. कसं? ठीक आहे, सावकाश उडी मारा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
उडी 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 मारूची आहे, उडी.
मळ्यात.
ती बघ एक.
गाडी पकड.
साठ. मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
दोघ जण गेले.
दोन दोन दोन.
मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात.
ए, थांब थांब थांब.
ए भाय, लक्ष ठेवा काय तुम्ही.
उडी बघ. ही अजून आउट नाही हं.
हे आउट नाही अजून.
एकाच घरातले दोघं दोघं.
परत.
अरे
सुरुवात. तळ्यात.
आता आता भारी कॉम्पिटिशन होय बघ.
भारी.
नारिंग्रे कराय.
मळ्यात.
काय?
तळ्यात, तळ्यात.
अरे.
भारीच भारी काम केले.
आणि या स्पर्धेचा विजयी नाव
वयुंडेकर.
वळिवंडेकर काहीतरी केले.
चैतन्य गाडी याच्यामध्ये विजयी झालेला आहे.
बक्षीस घेऊन गेलो. बक्षीस गुगल पे उद्या.
चला, उद्या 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 उद्या.
माझ्याकडे ठेवलं मीच पहिलो.
तळा.
या तळा, हे या तळा.
गो ते गो थंय लक्ष ठेव. गो थंय लक्ष ठेव.
मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. मळ्यात, मळ्यात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. पंकज कुमार का लवकर घ्या, पंकज कुमार.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात.
नाही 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 नाही, अजून नाही, अजून नाही.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
ए!
पुष्पा पंकज जिंकल्यावर लगेच.
नाही तर मागे होतं, आता पुढे येईल बघ. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा कार्यक्रम संपलेला आहे. या कार्यक्रमात तुम्हाला नक्कीच मजा आलेली असेल, कारण की आम्हालाही तेवढीच मजा आली आहे. खाली कमेंट करून हा कार्यक्रम कसा वाटला ते नक्की सांगा. तर आता इथेच थांबूया आणि या कार्यक्रमाचा शेवट करूया आणि भेटूया आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.